होलार समाजासाठी मी आता सांगितलं की महामंडळ करतोय, त्याला 50 कोटी रुपये आपण जाहीर केलेले. होलार समाजासाठी घरांसाठी पाहिजे असलेल्या जागा, जे घरासाठी जे, तर आपण त्याच्यासाठी सुद्धा आपण, तुम्ही माझ्याकडे डिमांड करा, त्या जागेची निर्मिती सुद्धा आपण करणार, जागेसुद्धा आपण देऊ, ज्यांच्यामुळं एक समाज एका ठिकाणी एकत्रित येऊ शकतो. आता जे काय मानधन मिळतंय, जवळपास मी प्रत्येक कलाकारांना 6,000 रुपये मानधन देतोय, त्याच्यातही वाढ करण्याचा माझा मनोदय आहे, म्हणून त्याची चिंता तुम्ही करू नका. धन्यवाद.
दुसरा कोणीही हस्तक्षेप करत नाही. डायरेक्ट एकनाथ शिंदे साहेब जो आदेश देतात त्याचीच नेमणूक केली जाते. असं मी तुम्ही असं कोणी सांगणं चुकीचं नाही आहे. जो काम करत तो पुढे जाईल, जो काम करणार नाही तो पुढे कसा काय जाणार?
संपर्क प्रमुख
रायगडमध्ये सर्वाधिक बार आहेत. रायगडमध्ये सर्वाधिक बार आहेत आणि मनसेचे पदाधिकारी आता ते बार फोडत आहेत, त्यांच्यावर गुन्हे दाखल होत आहेत.
नाही, ठीक आहे, जे गैरवर्तनाचे असतील, चुकीचे असतील, तो भाग वेगळा आहे. बार तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आहे, पण ते कुठल्या पद्धतीचे आहेत, काय आहे, हे पण कळणं गरजेचं आहे. आता बार झालं म्हणजे काय आहे, पिणारे खाणारे असे पण बार आहेत. काय सगळीकडे नाच गाणे चालतात किंवा अशा प्रकारे भाग नाही, ऑर्केस्ट्रा चालतात. आणि म्हणून करता त्यामध्ये काय जर डिफिकल्टी असेल तर शासन त्याच्यावर बंदी आणेल.
आगामी काळात डान्स बारवरती बंदी येईल का किमान रायगडमध्ये?
तशी मागे आलेलीच आहे. करमणूक म्हणून काय बाबी आहे त्याला फक्त परवानगी आहे, त्याचं हिडीस पिडीस काय दाखवलं जात नाही.
संपर्क प्रमुख असून त्यांच्या तालुक्यातले सुद्धा निवडी त्यांना न विचारता केला असा आरोप केला जात आहे. कुठंतरी हे विषय थांबले पाहिजेत का? नक्की कोण?
माहिती घेऊन आम्ही नक्की त्याच्यामध्ये करतो, तुम्ही त्याची काळजी करू नका.
परिणाम.